नमस्कार, मी सोनाली Nest Queen चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत गवारची भाजी कशी करायची. तर gavar निसून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घ्यायचे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत व ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तव्यामध्ये दीड चमचा तेल, जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे. अर्धा चमचा हळद व एक चमचा मसाला घालायचा. त्यामध्येच gavar घालून घ्यायची आहे. gavar चांगली दोन ते तीन मिनटं मिक्स करून घ्यायची आहे. gavar चांगली मिक्स झाली की त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं व पुन्हा एक एक ते दोन मिनटं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ चांगलं मिक्स झालं की त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे व झाकण ठेवायचं आहे पाच ते सहा मिनटं. पाच ते सहा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता gavar थोडी शिजलेली आहे. तर त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट बारीक केलेला घालून घ्यायचा व तो पुन्हा परतून घ्यायचा आहे दोन मिनटं व झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण दोन ते तीन मिनटानंतर न काढायचं व भाजी शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहायच्या असेल तर Nest Queen चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.